महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 जवळ कुटुंबियांची जी दुर्दैवी घटना झाली त्या संदर्भात आम्ही सर्व शिवसेना शिष्टमंडळ येऊन भेटून गेलो येता येताच आम्ही एस ना भेटून गेलो आणि जी वस्तुस्थिती आहे ज्या असलेल्या कुटुंबियांची म्हणण्याची वस्तुस्थिती आहे त्या वस्तुप्रमाणे ते त्यांच्यावरती कारवाई होणे गरजेचं आहे आणि ती कारवाई होऊन होऊन योग्य तो न्याय त्यांना मिळाला पाहिजे कुटुंबियाला म्हणून आम्ही कुटुंबांसोबत आहोत कुटुंबाला ज्या मनाप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे जसा हवा न्याय तसा न्याय असलेल्या पोलिसांनी तपास करून मिळावा त्यांचं म्हणणं आहे तिकडचा कोणाचा जो असलेला मोबाईल विबाईल जे आहे ते मोबाईल त्यांनी ताब्यात घ्या आणि नंतर जे असलेलं जे असेल ते उघड करा पण नवविवाहित नव्हती असं त्यांचं म्हणणं झालं आणि वृत्तपत्रामधून छापून आलं तर त्यांचं म्हणणं आहे की ज्या सहा सात वर्ष झालेली आहेत छोटी मुलगी आहे मुलगी आहे त्या मुलगी असल्यामुळे ती विवाहित असं छापावं त्यामुळे ते होतात की नवविवाहमुळे आम्हाला जरा दुःख वाटतंय त्यामुळे त्यांच्या असलेल्या जो भावना आणि दुखावत आहेत त्यामुळे त्यांच्यावर झालेला आघात आघात आहे अगदी छोटी मुलगी आहे त्यांची त्या मुली मुलीवरती पण तो मोठा आघात झालेला आहे त्यामुळे त्या, त्या सर्व आम्ही देवगडमधून आलेले सर्व आमचे जोगड असतील आमचे परवा येऊन हे पण भेटून जात नाही ते तालुका प्रमुख आमचे भेटून गेले वैभव नाईक सचिश सावंत आम्ही सर्व एस भेटून निर्मला आपल्या निर्मा सावंत पण एस भेटू भेटून आम्ही ते आलो आहे आणि एस सांगून करत आणि एस पी बोलले कोणतंही पक्षपाती होणार नाही ते कोणत्या पक्षाचे जरी असले तरी पक्षपाती होणार नाही असं पद्धतीने आम्ही सांगून आलो आहे जर पक्षपाती झाला तर या कुटुंबाबरोबर आम्ही राहून वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा पण आम्ही सर्वांनी मिळून धरवलेला आहे आणि तशा पद्धतीने त्याला न्याय मिळावा ही आमची इच्छा आहे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगराध्यक्षांच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे खरंतर असा सेन्सिटिव्ह विषय असल्यानंतर त्यांना पोलिसांनी ताबडतोब अटक केली पाहिजे होती आता स्वतःहून ह्यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे आणि या संदर्भात याची सखोल चौकशी व्हावी जरी गृह खातं भाजपकडे असलं आणि भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्षाचे असले तरी त्यांच्या मुळाशी जाऊ नये खरं तर मिलिंद माने जे त्यांना पण आरोपी केलं पाहिजे कारण त्यांच्या मोबाईलमध्ये आणि ह्यांच्या मोबाईलमध्ये अशा अनेक तक्रारी आहेत असं तिथल्या देवगडमधल्या लोकांचं म्हणणं आहे की मिलिंद माने अशा अनेक लोकांना त्रास दिलेला आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा पोलिसांनी तपास करावा आणि सुद्धा त्या कुटुंबियावर पोलिसांची गुन्हे नोंद देवगडमध्ये आहेत वेगवेगळ्या कारणांचा आणि त्यादृष्टी जरपासून लवकरात लवकर अटक घ्यावी कारण गुन्हा नोंद झाला आहे मग अटक झाली पाहिजे तरच तपास या ठिकाणी होईल आणि त्यांना अटक करून जाण्यासाठी पोलिसांनी वेळ देता करण्याचं आमचं म्हणणं आहे आणि सत्ताधारी असल्यामुळे असं संशय सुद्धा आम्ही व्यक्त करू शकतो त्यामुळे पोलिसांनी लवकर नाही दिलं तर आमचं देवगडवासियांच्या वतीने आम्ही तीव्र सांद्रहन करू